मागील 3 ते 3.5 महिन्यांपासून बुलढाणा जिल्ह्यातील तामगाव पोलीस स्टेशन अंतर्गत विविध गावांमध्ये महापुरुषांचे पुतळे बांधण्याची जणू मोहीमच सुरू झाली आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्ताने 11 एप्रिल रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तींनी विनापरवानगी क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांचा अर्धाकृती पुतळा तालुक्यातील वानखेड गावात उभारल्याने एकच खळबळ निर्माण झाली. सदर घटना 12 एप्रिलच्या पहाटे उघडकीस येताच गावातील नागरिकांनी या ठिकाणी एकच गर्दी केली होती. सदर घटनेची माहिती मिळताच तामगाव पोलीस कर्मचारी, होमगार्ड तसेच नायब तहसीलदार सुनील जुनघरे, ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. गावात शांतता व सुव्यवस्था राखावी असे आवाहन याप्रसंगी पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस तैनात करण्यात आले आहेत. वानखेड गावात क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांचा अर्धपुतळा एका लोखंडी चबुतरावर बसवण्यात आल्याने सध्या गावात तणावपूर्ण शांतता आहे. एकीकडे संग्रामपूर तालुक्यातील विविध गावांमध्ये राष्ट्र थोर पुरुष महापुरुषांचे पुतळे बांधण्याची मोहीम सुरू झालेली आहे, तर पोलीस प्रशासनाकडून कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने सर्व पुतळे झाकून ठेवले आहेत. विनापरवानगी महापुरुषांचे पुतळे बसवण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत असून संग्रामपूर तालुक्यातील ही पाचवी घटना आहे. सदर कृत्य करणारे कोण, नेमकी कोणाविरुद्ध दखल होणार याची जोरदार चर्चा सध्या तालुका परिसरात सुरू आहे. तर वानखेड येथील पुतळा कोणी उभारला हे अद्यापही समजू शकले नाही. त्यामुळे पोलीस आणि महसूल प्रशासनाच्या समोर एक आव्हान उभे ठाकले आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, वानखेड, संग्रामपूर.
महात्मा फुले आणि ज्योतिबाई नसत्या तर मूल आणि चूल याच्यातच सगळे महिलांची जिंदगी गेली असती. ते असल्यामुळे आज महिलाला स्वातंत्र्य मिळाले.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिरावजी फुले यांची जयंती आणि आजच्या रात्री वानखेड येथे महात्मा फुले चौक या ठिकाणी अज्ञात व्यक्तीने महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा इथं स्थापन केलेला आहे आणि पुतळा स्थापन झाल्यानंतर या ठिकाणी गावचं वातावरण अतिशय शांत आहे आणि सर्वांनी या गोष्टीचा स्वीकार केलेला आहे की आज फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांचा सर्व गावकरी मंडळीकडून इथं सन्मान करण्यात आला, त्यांची पूजा अर्चना करण्यात आली आणि वानखेडमध्ये असा कुठलाही उपद्व्याप होणार नाही अशी या वानखेड गाववासियांतर्फे मी आपणाला एक अभिमान आहे माझा की या वानखेडमध्ये महात्मा ज्योति
क्रांतीज्योती ज्योतिबा फुले यांनी महिलांची पहिली शाळा उघडली आणि महिलांची पहिली शाळा उघडून त्यांनी आपल्या पत्नीला सावित्रीबाई फुले यांना पहिली शिक्षिका बनवलं. मग सावित्रीबाई फुले यांनी आम्हाला जी महिलांना जे शिक्षण दिलं, सावित्रीबाईमुळेच आम्ही जे पंतप्रधानात जे काही महिला जे शिकले आणि त्या जे शिक्षिका जे काही मोठ्या मोठ्या पदावर आहेत ते आम्ही क्रांतीज्योती ज्योतिबा फुले आणि ज्योतिबा फुले यांच्यामुळेच आम्ही आहोत.
आज वानखेड नगरीमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा बसवण्यात आला, ती आमच्यासाठी अत्यंत गर्वाची गोष्ट आहे. कारण ज्योतिबा फुले यांनी समस्त स्त्रियांसाठी जे क्रांती केली ते आमच्यासाठी अत्यंत म्हणजे आम्हाला न सांगता येण्याजोगती आहे. कारण की चूल आणि मूल यांच्यामध्येच आमचं सगळं जीवन जात होतं. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रियांनी जी उन्नती केली त्यांचं श्रेय क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनाच जाते. नमस्कार.